श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जर तुमच्यासोबत काही असे घडू लागले जे आपण आत्ता सांगणार आहोत तर समजून घ्या की भगवान शिवांची कृपा तुमच्यावर होऊ लागली आहे. पहा, आपण जर कोणत्याही इष्टदेवतेची पूजा करतो, जसे की भगवान शिवांची पूजा करतो, हनुमानांची पूजा करतो किंवा माता दुर्गेची पूजा करतो, तर त्या देवता तुमच्या पूजेमुळे जेव्हा अत्यंत प्रसन्न होतात आणि तुमच्यावर आपली कृपा करतात तेव्हा त्या स्वप्नांच्या माध्यमातून किंवा एखाद्या घटनेच्या माध्यमातून काही संकेत देतात. या संकेतांमुळे आपल्याला कळते की आपल्या देवता आपल्या पूजेमुळे प्रसन्न आहेत. हे संकेत जागृत अवस्थेतही असू शकतात किंवा स्वप्न अवस्थेतही. तर आज आपण या व्हिडिओमध्ये त्या घटनांबद्दल जाणून घेऊ ज्या आपल्याला कळवतात की भगवान शिवांची कृपा आपल्यावर होऊ लागली आहे. जो व्यक्ती भगवान शिवांची सेवा करतो, शिवसाधना करतो, त्यांना हे संकेत नक्की मिळतात. असे पाच संकेत आहेत, त्याबद्दल आज आपण चर्चा करू. पहिला संकेत, जर आपल्यावर भगवान भोलेनाथांची कृपा होऊ लागली असेल तर सर्वात मोठा संकेत म्हणजे आपले ब्रह्ममुहूर्तामध्ये जागरण सुरू होणे. हा वेळ पहाटे तीन ते पाचच्या दरम्यानचा असतो. जर कोणताही गजर न लावता आपली झोप आपोआप ब्रह्ममुहूर्तामध्ये उघडली तर समजून घ्या की भगवान शिवांची कृपा तुमच्यावर होऊ लागली आहे. यावेळेस दैवी शक्ती ब्रह्मांडात मुक्तपणे संचार करू लागतात. जर आपण यावेळेस उठून मंत्रजापासाठी बसलो तर निश्चित समजा की भगवान शिवांची कृपा तुमच्यावर होणारच. दुसरा संकेत, जेव्हा आपण शिवभक्ती करत असतो किंवा शिवसाधनेत लीन असतो तेव्हा आपल्या चित्तातील जे कुसंस्कार साचलेले असतात ते स्वप्नांच्या माध्यमातून निघू लागतात. त्यामुळे त्या काळात आपल्याला भयंकर स्वप्न पडतात, कारण आपण जे पाप केलं आहे त्यांचे फळ आपल्याला मिळणे आवश्यक आहे. पण भगवान शिवकृपेने ही फळे स्वप्नांमध्ये भोगून संपून जातात. याला म्हणतात भगवान shiv आपल्या भक्तांचे वाईट कर्मही संपवतात. त्यानंतर आपले सुसंस्कार जागृत होऊ लागतात, म्हणजेच आपले पुण्य जागृत होते आणि मग आपल्याला स्वप्नांमध्ये मंदिरे किंवा शिवलिंगाचे दर्शन होऊ लागते. स्वप्नामध्ये मंदिर किंवा शिवलिंग दिसणे हेही शिवकृपेचे संकेत आहेत. कधी कधी स्वप्नांमध्ये भक्तांना गुप्त मंत्र किंवा साधनेसाठी विशेष मंत्रही मिळतो. हे सगळे भगवान शिवकृपेचे संकेतच आहेत. भगवान shiv स्वतःही कधी स्वप्नात महात्मा, साधू किंवा संतांच्या रूपात दर्शन देतात. आपली योग्यता प्रत्यक्ष दर्शन घेण्याइतकी नसल्याने ते आपल्याला दुसऱ्या रूपात दर्शन देतात. स्वप्नात नद्यांचे, तीर्थस्नानांचे किंवा कैलास पर्वताचे दर्शन होणे हेही त्यांच्या कृपेचे संकेत आहेत. तिसरा संकेत, जेव्हा आपण साधना करतो किंवा पूजापाठ करतो तेव्हा शिवकृपेने आपल्या मनात इतकी आनंदाची लहर निर्माण होते की आपल्याला जास्तीत जास्त वेळ पूजा करत राहावेसे वाटते. आपले मन पूजेतून उठूच इच्छित नाही. कधी कधी शिवकृपा झाल्यावर पूजा करताना डोळ्यातून अश्रू ओघळू लागतात.
जर हे सर्व तुमच्यासोबत होत असेल तर तुमच्यावर shiv krupa होऊ लागली आहे. कधी कधी पूजा करताना आपल्या घरात गोडसर सुगंध पसरतो. पूजेदरम्यान शरीरात कंपन निर्माण होते, आनंदाची लहर जाणवते. हे सगळे शिवकृपेचे संकेत आहेत. म्हणजेच लवकरच भगवान shiv krupa तुमच्यावर होणार आहे. स्वप्नांमध्ये सुद्धा कधी कधी आपल्याला भविष्यातील घटनांचा पूर्वाभास होतो. चौथा संकेत, जे काम आपल्याला क्षमतेबाहेरचे वाटत होते ती कामे शिवकृपेने सहज पूर्ण होऊ लागतात. जीवनात प्रत्येकाचा स्वतःचा अनुभव असतो. जेव्हा आपण भगवान शिवाची विशेष पूजा करतो तेव्हा त्या पूजेमध्ये काही विशेष काळजी घ्यावी लागते, अन्यथा आपल्याला पूजेचा पूर्ण फल मिळत नाही. शिवसाधना करताना आपल्या जिभेवरून जे काही शब्द निघतात ते सत्य होऊ लागतात, कारण त्या काळात आपल्या आत दैवी ऊर्जा संचित झालेली असते. ज्यावेळी आपण एखाद्याला आनंदाने काही सांगितले, जसे की तुझे काम होईल, तर साठ टक्के काम आपोआप घडते, कारण मंत्रजपामुळे आपली वाणी सिद्ध होते. या अवस्थेत पोचल्यावर आपल्याला एखाद्या पूर्ण गुरुची आवश्यकता असते. गुरुच आपल्याला या दैवी शक्तींचा योग्य वापर शिकवतात. पाचवा संकेत, जो व्यक्ती भगवान शिवाची नित्यपूजा करतो, मंत्रजप करतो, त्याचा स्वभाव हळूहळू भगवान शिवासारखा होतो. म्हणजेच भोला, शांत, पण आवश्यकतेनुसार उग्र. भगवान shiv भक्तांच्या प्रार्थना त्वरित ऐकतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात. कोणतीही अडचण असली तरी तिचे निराकरण फक्त भगवान शिवाकडे प्रार्थना केल्याने होते. म्हणूनच भगवान शिवांना भोळा भंडारी म्हणतात, जे अल्प भावनेनेही प्रसन्न होतात. ते सर्व जीवांकडे समान दृष्टीने पाहतात. म्हणून तर देवांसोबत राक्षसही त्यांची पूजा करतात. जर कोणाला धनाची आवश्यकता असेल तर दररोज अकरा माळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायला सुरुवात करा. दृढ निश्चयाने काही दिवस मंत्रजप करा आणि मग पहा कसे भगवान shiv तुमच्या जीवनातील सर्व मार्ग खुले करतात. भगवान शिवांची भक्ती करणाऱ्या व्यक्तींमध्ये काही खास गुण विकसित होतात. त्यांचे व्यक्तिमत्व वेगळे दिसू लागते. त्यांना काय योग्य आणि काय अयोग्य हे स्पष्ट कळू लागते. गंभीर प्रसंगातही असे लोक शिवासारखे शांत राहतात. त्यांची विचार करण्याची क्षमता अधिक गहन होते. असे भक्त समाजापेक्षा वेगळे जगतात आणि आपली स्वतंत्र ओळख निर्माण करतात. जर हे सर्व तुमच्यासोबत होत असेल तर समजा की तुमच्यावर shiv krupa होऊ लागली आहे आणि तुमच्या आत शिवगुण प्रकट होत आहेत. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा आणि आपल्या लाडक्या चॅनल Distinct Bhaktimargला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असे माहितीपूर्ण आणि आध्यात्मिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.